Navratri उत्सव निमित्त विविध ठिकाणी सामाजिक कार्यक्रम पार पडतात. दर्यापूरच्या सांगवा बुजुर्ग इथं गेल्या पस्तीस वर्षांची परंपरा आजही कायम आहे. पंचवीस सप्टेंबर रोजी Navratri उत्सवानिमित्त जय भवानी नवदुर्गोत्सव मंडळ सांगवा बुद्रुक यांच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन श्रीराम मंदिर या ठिकाणी करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात तब्बल त्र्याहत्तर रक्तदात्यांनी रक्तदान करून रक्तदान श्रेष्ठदान हा एक माणुसकीचा संदेश जगासमोर ठेवला. यामध्ये मंडळाचे कार्यकर्ते प्रज्वल चौधरी, सुरेश सगणे, शुभम सगणे, आकाश चोपके, साहिल सगणे, स्वराज सगणे, कुणाल मदनकर, संदेश मदनकर, दिनेश चापके, शुभम सगणे, पवन सगणे, रोशन सगणे, कार्तिक सगणे, स्वप्नील सावळे, सुदेश सगणे, आकाश चापके, स्वराज सगणे, संदीप मदनकर तर विशेष मार्गदर्शन अतुल पाटील सगणे यांचं लाभलंय. तर यावेळी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रक्तदान रक्तदान जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय माता दी.
छत्रपती शिवाजी महाराज की.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.